तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Sagar Patil 7272 vlogsमध्ये. तर आपण गेल्या वर्षी जो डेकोरेशन बनवला होता बैलगाडा शर्यत डेकोरेशन, या डेकोरेशनला तुमची चांगली साथ मिळाली आहे, प्रतिसाद चांगला दिलेला आहे तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपण जो डेकोरेशन बनवला होता ते कसा बनवायचा त्याच्या पण व्हिडिओ टाकलेत मी, त्यालाही तुमची म्हणजे चांगली साथ भेटेल आहे, त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि सॉरी, कारण आता व्हिडिओ खूप लेट बनवते मी, कारण कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या का जी माणसं तुम्ही बनवलीत, जे भावले बनवलेत त्यांचे चेहरे कसे बनवायचे, ते कसे बनवले, तर ते आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे चेहरा कसा बनवायचा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करतो. तर माणसं बनवण्यासाठी जो माणसाचा चेहरा आहे तो बनवण्यासाठी तुम्हाला असा लिक्विड भेटेल, स्पेशल रबर. गणपतीचे कारखाने आहेत त्याच्यामध्ये हा तुम्हाला इझिली भेटून जाईल, किंवा गणपतीचे कारखाने जे मटेरियल जिथून भेटतो तिथं हा रबर, हा लिक्विड आहे, हा भेटून जाईल. तर तुम्हाला नसेल भेटलं तर बघा हा नंबर आहे आणि हा ॲड्रेस आहे खाली. मी हा जे आपले स्पेशल <clears throat> पेनचे गणपती आहेत तिथं हा दुकान आहे ह्यांचा, तर हा तिथं भेटून जाईल तुम्हाला. तर असा लिक्विड येतो, हा पूर्ण लिक्विड फॉर्ममध्ये येतो बघा, मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलं आहे. तर नंतर तुम्ही हे जे बार्बी डॉलचे वगैरे म्हणजे पोरांच्या खेळण्यामधले जे बाहुले असतात त्यांचा असा एखादा चेहरा घ्यायचा. मी दोन घेतलेत बघा, दोन टाईपचे. तर तुम्हाला म्हणजे जसं तुम्हाला भावला पाहिजे त्या भावल्याच्या साईजप्रमाणे तुम्ही एखादा चेहरा म्हणजे घेऊ शकता. तर तुम्हाला जास्त भावले बनवायचे असेल तरच ही ट्रिक म्हणजे मी जे आता तुम्हाला सांगणार आहे ते कामास येईल तुमच्या. आणि आता एक दोन भावल्यासाठी तुम्ही जर करणार असेल तर नका करू, डायरेक्ट असेच भावले विकत घ्या आणि त्याचे चेहरे तुम्ही यूज करू शकता. तर बघा असा चेहरा मी घेतला आहे आणि त्याला तुम्हाला हा लिक्विड आहे, रबर बोलतात याला. तर ह्याला तुम्हाला ब्रशने हा याच्यावर अप्लाय करायचा आहे पूर्ण चेहऱ्यावर. तर बघा हा पूर्ण मी अप्लाय केला आहे चेहऱ्यावर. त्याच्या मी स्टँड म्हणजे एक बॉटल घेतली आहे स्टँडसाठी, जेणेकरून आपला हात लागणार नाही, आपल्या हाताला लागणार नाही. तर हा बघा, ही पहिली लेअर आहे आपली. तर असा हा पूर्ण अप्लाय करून घेतला आहे मी. तर हा सुकायला आता किती टाईम जाईल माहीत नाही, कधी कधी लवकर सुकतो, कधी कधी टाईम लागतो, डिपेंड ऑन क्लायमेट आपल्या. तर हा तुम्हाला असे लेअर 5 ते 6 वेळा करायचे, जेणेकरून जेव्हा आपण हा काढू बाहेर तेव्हा तो फाटणार नाही आहे.
तर फर्स्ट लेअर आपली सुकलेली आहे, जवळजवळ 2 ते 3 तास गेले. आता सेकंड लेअर आपण मारत आहोत, सेम तशीच मारून घ्यायची सेकंड लेअर. आणि हा परत 2 ते 3 तास सुकण्यात जाईल वाटतं. तर मी सेकंड लेअर मारून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो. तर ही आता तिसरी लेअर परत 2-3 तासानंतर अप्लाय करतोय. चला ही लेअर पूर्ण मारून घेतो, नंतर दाखवतो तुम्हाला परत. तर अजून एक लेअर, अजून 2-3 लेअर मारायला लागतील. तर अजून एक लेअर मारून घेतो आणि परत सुकण्यासाठी ठेवतो. तर ही चौथी लेअर मारून झालेली आहे, आता ह्याला सुकण्यासाठी ठेवतोय. तर अशा प्रकारे तुम्ही अशा 5 ते 6 लेअर तुम्ही मारून घ्या. त्याच्यानंतर सुकवा, सुकवल्यानंतर मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो मी. तर आपल्या 5 ते 6 लेअर मारून झालेले आहेत. तर आता पुढची प्रोसेस आपण बघा हा सुकला आहे आणि हा बघा आता हा असा निघू शकतो, बघा रबर झाला आहे पूर्ण. तर आपल्याला हा लगेच सुकल्यानंतर हा काढायचा नाही याच्यातून. याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी काय करायचं आहे. जो POPची ही पावडर येते ती आणायची, POP आणायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जो बेस आपण बनवला आहे म्हणजे तर त्याला आपल्याला 2 भागामध्ये म्हणजे एक साचा, जेणेकरून बाहेरून एक मजबूत लेअर आली पाहिजे. कारण ज्यातून आपण जेव्हा ह्याच्यामध्ये POP टाकू म्हणजे लिक्विड टाकू POPचा, तेव्हा हा याचा आकार बदलण्यासाठी त्याच्यासाठी एक बाहेरून ठोस साचा म्हणजे गणपती डेकोरेशन आपला सॉरी गणपती जे बनवतात त्याच्यामध्ये बैल असेल तुम्हाला आतमध्ये रबर असतं आणि त्याच्यावर बाहेरून एक साचा असतो, म्हणजे त्या POPचाच बनवलेला असतो, प्लास्टर ऑफ पॅरिसचा साचा, जेणेकरून आकार चेंज नाही होणार त्यासाठी. तर तो मी बनवून घेते, तर दाखवतो कसा बनवायचा तुम्हाला. हा असा बॉक्स बनवून घेतला आहे, त्याच्यामध्ये ही आपल्याला जो आपण चेहरा आहे हा याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि ही जिप्समची पावडर आहे POP, तर ही बॉटल घेऊन मिक्स करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो कशी आहे. थोडा लिक्विड फॉर्ममध्ये, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण असे प्रमाणे याचा मिक्स करून घ्यायचे पाण्यामध्येही. तर मी मिक्स करतो.
तर हा बघा असं लिक्विडमध्ये झाला पाहिजे पूर्ण. त्याच्यानंतर आपल्याला हा बॉक्स जो आपण हे केला आहे त्याच्यामध्ये थोडी अगोदर टाकून घ्यायचं आहे. हा बघा मी ओतलाय. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जो आपण हा हे केला आहे भावला, ह्याला डीप करायचा आहे. डीप करायच्या अगोदर हा जो होल आहे, होल आपण बंद करून घेतो, नाही तर त्याच्या आतमध्ये जाईल लिक्विड सगळं. तर हा अर्ध्या परत डीप करायचा आहे, हाफ मुंडी. ती अर्धी का करायची तुम्हाला पुढे समजेल. तर चला हा आता हा एक अर्ध्या तासात पूर्ण सुकला जाईल. तर हा सुकलेला आहे आपला एक भाग, तर आपल्याला ह्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही आतमध्ये हा असा आकार आला आहे. तर आता आपल्याला ह्याची अपोजिट बाजू बनवायची, तर ह्याला परत आपण आहे तसा ठेवून याच्या दुसऱ्या बाजूने सेम मोल्ड टाकणार आहोत. ह्याला थोडा ऑइल वगैरे लावून घ्या, कारण हा चिपकून नाही राहायला पाहिजे एकमेकाला. तर सेम प्रोसेस मी करणार आहे. जिप्सम पावडर मिक्स करून लिक्विड फॉर्ममध्ये बनवून ह्याच्यावरती कवर करून घेणार आहे. तर चला मी कवर करून घेतो पहिला, नंतर तुम्हाला दाखवतो. मी ऑइल जो खोबरेल तेल थोडासा या साईडने लावला आहे, जेणेकरून आपण दुसरा हे जो लिक्विड वरनं अजून टाकणार आहोत तो चिपकला नाही पाहिजे, कारण आपल्याला दोन भागामध्ये तो निघाला पाहिजे. तर आपण हा टाकून घेऊ. तर हा पूर्ण कवर केला आहे मी. तर चला हा सुकल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा होईल. तर आपला जो वरचा भाग तो पण सुकलेला आहे. तर चला आपण काढून घेऊ सगळं. बघू शकता हा एक भाग आहे आणि हा दुसरा. तर आपल्याला हा साच्याचा बेस तयार झालेला असा. तर आपला आता ही मुंडी जी ओरिजिनल बाहुल्याच्या आतमध्ये आहे ती काढून घ्यायची. तर ती तुम्हाला दाखवतो कशी काढायची. काढता येईल जरा सांभाळून काढा, कारण जास्त जर जोर दिला तर साच्याचा जो रबरचा मोल्ड आहे तो फाटाची शक्यता असते. अशा प्रकारे रबर उतरून घ्यायचं आहे. तर हा आपला मेन तोंड याला बाजूला ठेवून तर हा झालेला आहे मोल्ड तयार. तर बघू शकता आतमध्ये हा रबराचा आहे. आपल्याला हा जो आपण साच्याचा मेन बाहेरचा बेस तयार केला आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा चेहरा व्यवस्थित ठेवून हा लावून घ्यायचा आहे असा. तर ॲक्च्युली आपल्याला इथून POP टाकायची, इथं आपल्याला होल करायला लागेल. तर आम्ही इथून खाचून घेतो असा, नाही तर इथं कट मारतो एवढा दोन्ही साईडनी, जेणेकरून आपल्याला मोल्डमध्ये व्यवस्थित हे भरता येईल. तर त्याला मी ह्या एक्सो ब्लेडच्या साहाय्याने हा एवढा भाग कापून घेतो. तर मी हा कट करून घेतला आहे. तर आपल्याला हा आतला होल जिथून आपण POP आतमध्ये लिक्विड टाकणार आहोत तो रेडी झालेला आहे. तर चला साचा आपण साच्यामधून तुम्हाला चेहरा काढून दाखवतो. तर ह्याला व्यवस्थित जसं तसं ठेवायचं आहे. परत ह्याला असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि थोडी इथं फूक मारा तुम्ही ह्याच्या आतमध्ये, जेणेकरून ज्या गॅपमध्ये व्यवस्थित बसलं नसेल तर हा व्यवस्थित बसेल आतला रब्बर. याला टेपच्या साहाय्याने, चिकट टेप वगैरे नाही तर मग रशी बांधा दोन्ही साईडने, जेणेकरून हा वेगळा होणार नाही. तर चला आपण मी टेप मारून घेतो आणि नंतर आपल्याला जसा मगाशी आपण हे बनवण्यासाठी जसा लिक्विड तयार केला होता तसा लिक्विड तयार करून ह्याच्यामध्ये वतायचं आहे. तर चला मी ते करतो. तर लिक्विड बनवून घेतलेलं आहे मी, जी आपला POPचा पाणी अशा प्रकारे मिक्स करा का जेणेकरून सुकल्यावर म्हणजे लगेच सुकेल. व्यवस्थित मिक्स करा. तर व्यवस्थित मिक्स नाही झाला तर मग ते खराब होतो POP. तर चला आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. तर असा साच्यामध्ये टाकायचा आहे लिक्विड पूर्ण व्यवस्थित, आहिस्ते आहिस्ते.
फक्त कुठं बबल नाही राहणार याची काळजी घ्या. तर त्याच्यासाठी थोडासा असा टाकल्यानंतर थोडा थोडासा इकडं तिकडं, जेणेकरून बबल आतमध्ये राहिले असतील त्या निघून जातील. जो नाक आहे, नाकाच्या साईडला जास्त बबल राहतात, त्याची काळजी घ्या. तर एवढं झाल्यानंतर हा सुकण्यासाठी ठेवून द्या. जर तुम्ही व्यवस्थित मिक्स केला असेल हा आणि तुमचा जो जिप्सम POP जर चांगल्या क्वालिटीचा असेल तर ह्याला अर्धा तास सुकण्यासाठी जातो. कधी कधी 10 मिनटात पण चांगला सुकतो जर जिप्सम व्यवस्थित असेल तर. तर चला हा सुकवून ठेवतो आणि ह्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. सुकतपर्यंत तुम्हाला मी गेल्या वर्षी जो एक डेकोरेशन केला होता, गेल्या वर्षी नाही त्याच्या अगोदरच्या वर्षी, महाराजांच्या आग्र्यावरून सुटका, ज्याच्यामधून जो महाराज पेठाऱ्यातून बाहेर येतात त्यांच्यासाठी पण मी सेम प्रोसेस करून, जसं आपण आता हा मुंडीचा केला आहे तसंच प्रोसेस करून साचा बनवला होता. तर तो तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा साचा आहे जुना आणि हा त्याचा रबर हा बनवून घेतला आहे. आणि मी हा साचा या मूर्तीपासून बनवला होता, तर बघू शकता. तर चला तुम्हाला एक सॅम्पलसाठी ह्याच्यातून पण कसा महाराज कसे म्हणजे POPचे बनवता येतात, तर एक सॅम्पलसाठी तुम्हाला ह्याचा पण सॅम्पल दाखवतो. तर चला आपण हा एक सेम प्रोसेसने लावून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये पण POP टाकून तुम्हाला दाखवतो का कसा झाला होता. तर बघू शकता साचा बनवला होता मी. तर चला POP टाकून घेतो ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये पण मी लिक्विड टाकून घेतलं आहे, म्हणजे आपला POPचा पाणी टाकून घेतलं आहे. आता ह्याला पण सुकण्यासाठी एक अर्धा तास तरी लागेल. तर बघू शकता हा महाराजांचा साचा पण सेम त्याच प्रोसेसने जसं तुम्हाला हे दाखवलं आहे तसंच केलं आहे. तुम्ही काही तुम्हाला काय बनवायचं असेल तर तुम्हाला एखादी छोटीशी मूर्त वगैरे जरी बनवायची असेल जास्त एकापासून तर तुम्ही ही प्रोसेस वापरू शकता. आणि जर तुम्हाला एक दोन बाहुले बनवायचे असेल तर तुम्ही मूर्त म्हणजे जी बार्बी डॉल आहे तेच वापरा. जर तुम्हाला एकापेक्षा जास्त बाहुले बनवायचे असेल तर तुम्ही ही प्रोसेस वापरू शकता. तर चला हा पण सुकायला ठेवतो आपण आणि नंतर सुकल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामधून कसा निघतायत मुंडी आणि आपले महाराज हे दाखवतो. चला थोडा टाईम देतो याला. तर आपला जो चेहरा आहे तो सुकलेला आहे, तुम्हाला काढून दाखवतो.
अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि ह्याच्यानंतर हा जेव्हा काढताना तुम्ही त्या रबर व्यवस्थित हे करा, कारण कधी कधी रबर फाटाची शक्यता असते. एकदम व्यवस्थित काढायला लागतं. तर चेहरा झालेला आहे, पण आपली POPची क्वालिटी जरा मला डल वाटते, तर चेहरा क्लीन करून घेऊ दे. तर बघू शकता मोल्डमधून आपला चेहरा आलेला आहे. POP व्यवस्थित सुकली नाही, त्याच्यामुळे हा व्यवस्थित आलेला नाही आहे, तरी पण ह्याच्यापेक्षा डिटेलमध्ये येतं. तुम्हाला एक आपला जो मेन भावला आहे तो दाखवतो. हा बघा, हा त्याच्यातूनच काढलेला आहे. तर हा गेल्या वर्षी मी केला होता. हा पेंट केल्यानंतर असा होतो. आणि जो आपला मेन तोंड आहे ज्याच्यावर हा बनवला, तर हा मेन बघू शकता सेम आहे. तर अशा प्रकारे बनवायचं आहे. POP व्यवस्थित सुकल्या नसल्यामुळे हा व्यवस्थित म्हणजे त्याची आला नाही आहे. बट तुम्ही जर व्यवस्थित POP व्यवस्थित जर मिक्स केली आणि त्याला पुरेपूर टाईम दिला, 2 ते 3 तास परत दिला, तर तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. सेम बनवला होता मी. हा बघा ह्या बावल्यापासून, तर ह्या बावल्यापासून बघा हा POPच आहे, तर सेम झाला आहे बघा, सेम प्रोसेस करून केला आहे आम्ही.
तर सेम आपला महाराजांचा तो पण सुकलेला आहे, तर अजून सुकायला पाहिजे. तर बघूया, तरी पण मी काढायचा प्रयत्न करतो कसा निघतोय. ॲक्च्युली ह्याच्यापासून काढले त्याचा चांगला येतो, पण आपली जी POPची जर क्वालिटी चांगली असेल तर बेटर राहतं. तर महाराजांचे सेम साचा त्याच प्रोसेसमध्ये गरम झाला आहे, म्हणजे याचा अर्थ हा व्यवस्थित सुकलेला आहे. तर बघू शकता ॲक्च्युली या साच्यामध्ये डिटेल एकदम बारीक बारीक डिटेल आहे, त्याच्यामुळे जरा काढायला जड जातं आणि व्यवस्थित काढायला लागतं. तर बघूया, तर बघू शकता महाराजांची प्रतिमा जबरदस्त आले सेम प्रोसेसने. याचा जो POP काढवली ती व्यवस्थित झालेली आहे, मिक्सिंग. तर बघू शकता या साच्यापासून आणि आपल्या बाहुल्याचा साचा, तर हा बाहुल्याचा साचा आहे, क्लीन करून घेतला त्याला. तर ह्याला पेंट केल्यानंतर अजून भारी येईल. तर बघू शकता डिटेलिंग. तर ही आहे पूर्ण प्रोसेस माणसांचे चेहरे कसे बनवायचे. अशा प्रकारे मी माणसाचे चेहरे वगैरे बनवले होते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर नक्की करा.
तर याच्या पुढं मी जे रिले बैलगाडा मागे पुढे कसा केला होता त्याचं जी रिलेची वायरिंग आहे ती बनवणार आहे व्हिडिओ. तर त्याच्यासाठी थोडा टाईम लागेल, पण लवकरात लवकर बनवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला ते करायला सोपं जाईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.